कोल्हापुरातनं कोल्हापुरातल्या एका नामांकित शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि प्राचार्यांचा फोटो लावून अघोरी प्रकार केल्याचा धक्कादायक घटना हे समोर आलेली आहे. करवीर तालुक्यातल्या एका स्मशानभूमीत हा प्रकार घडलेला आहे. वडकशिवाले इथनं बाचणी गावाकडे जाणाऱ्या एका रस्त्याला लागूनच असलेल्या स्मशानभूमीत ही पूजा करण्यात आली आहे. संस्थेतील लिपिकांना पदोन्नती दिल्याच्या नाराजीतनं ही पदोन्नती न दिल्याच्या नाराजीतनं असा काही प्रकार घडला असण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. स्मशानभूमी लगतच हा अघोरी प्रकार करण्यात आलेला आहे. शिक्षण संस्थेतील काही महत्त्वाचे पदाधिकारी यांच्यावरतीच हा जादू टोण्याचा प्रकार केल्याचं सध्या दिसत आहे. नामांकित शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि प्राचार्यांचा फोटो यामध्ये वापरण्यात आलाय आणि या फोटोच्या माध्यमातून अघोरी प्रकार करण्यात आले. अधिक माहिती घेऊयात विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापुरातल्या एका नामांकित शिक्षण संस्थेतल्या सदस्यांबाबत घडलेली घटना आहे. एका करवीर तालुक्यातल्या एका स्मशानभूमीमध्ये एक या नामांकित संस्थेच्या शिक्षण संचालक, अध्यक्ष आणि प्राचार्यांचा फोटो वापरून त्याच्यावर हळद कुंकू लावून टाचण्या मारल्यामुळं या परिसरामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण जे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या संदर्भात एक शंका जी आहे ती उपस्थित केली जाते की एका लिपिकाच्या पदोन्नतीच्या नाराजीतून हा प्रकार जो आहे तो घडला असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. मात्र या स्मशानभूमीच्या सगळ्या परिसरात जर पाहायचं झालं तर काही नारळ, हळद, कुंकू सुद्धा अजून पडलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी अघोरी प्रकार जे आहेत ते या परिसरात घडत असल्याची पाहायला मिळतं जी शक्यता आहे ती वर्तवण्यात येते. वडकशिवाले या परिसरामध्ये ही घटना जी आहे ती घडलेली आहे आणि त्या पोलिसांमध्ये सुद्धा याबाबतची माहिती जी आहे ती घेण्यात येत असल्याचं माहिती सांगण्यात येत आहे. या सगळ्या प्रकरणामुळे खरं तर अघोरी पूजांचं कुठेतरी प्रमाण जे आहे ते कोल्हापुरात वाढल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. कारण गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा असे प्रकार जे आहेत ते घडलेले आहेत. स्मशानभूमीमध्येच असेच विशेषतः जे ह्या पूजा ज्या आहेत ते होत असताना पाहायला मिळतात. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा यावर खबरदारी घेण्याची जी कुठेतरी मागणी आहे ती नागरिकांकडून होताना पाहायला मिळते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.